गरज आहे. जेव्हा एखाद्या पर्यायाबद्दल जास्त माहिती दिलेली असेल किंवा ते जास्त डिटेल्ड मध्ये असेल किंवा तो पर्याय सगळ्यात मोठ्या शब्दांमध्ये लिहिला असेल तर ते करेक्ट उत्तर असू शकतो. एक तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे तर दहा सेकंदात त्याचं उत्तर द्या, किंवा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत नाही दहा सेकंदात हा प्रश्न सोडून द्या, पुढच्या प्रश्नावर जा. आपल्याला हे पाहिजे की हा प्रश्न आला का. विचार करण्यात वेळ घालवू नका, कारण साठ सेकंदांमध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. म्हणजे हे तिन्ही पर्याय चुकीचे आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार फक्त ड हे बरोबर उत्तर आहे. फक्त पेशव्यांचा कोल्हापूरशी काहीही संबंध नाही, ह्यावर मी ठाम आहे. आणि नानासाहेब पेशवे आहे ब, ठीक आहे, आणि ब दोन मध्ये आहे, एक मध्येही आहे आणि तीन मध्येही आहे. खूप दिवसांपासून तुम्ही अभ्यास करत आहात, मात्र शासकीय सेवेतली एखादी पोस्ट मिळालेली नाहीये किंवा एखादी पोस्ट मिळाली आहे मात्र जी पोस्ट हवी आहे, जे तुमचं टार्गेट आहे ती पोस्ट मिळालेली नाहीये. तर शक्यता आहे मित्रांनो इतर काही कारणांसोबत तुम्ही डेली बेसिसवर पीवायक्यू चा सराव करत नाहीये. खास त्यासाठी Officer In First Attempt च्या पीवायक्यू सॉल्व्हिंग प्रोग्राम मध्ये आम्ही सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रोज सकाळी सहा वाजता पाच मिनिटांमध्ये पाच पीवायक्यू प्रश्नांचा सराव करत असतो. आज दिनांक बावीस सप्टेंबर आपल्या सगळ्यांना घटस्थापनेच्या व नवरात्रोत्सव उत्सव प्रारंभाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई सप्तशृंगी माता आपल्या सगळ्यांना आपल्याला हवी ती पोस्ट मिळो अशी आपण आईजवळ प्रार्थना करूयात. चला आपण लायब्ररीमध्ये होतो, चला आता आपण Officer In First Attempt च्या क्लासरूम मध्ये जाऊयात. Officer In First Attempt च्या क्लासरूम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण पहिला प्रश्न पाहतोय. तत्पूर्वी जो पाचवा प्रश्न आहे आजचा त्याचं अटेम्प्टच करायचा नसतो, तशा प्रकारच्या प्रश्नांवर वेळ वाया घालवायचा नसतो. पाच ते आठ सेकंदात तुम्हाला समजलं पाहिजे की हा प्रश्न आपल्याला सोडून द्यायचा आहे, तर तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आजचा पहिला प्रश्न आहे, कोल्हापूर येथील सत्तावन्नव्या पलटणीतील हिंदी शिपायांनी खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं बंड केलेलं होतं? हा प्रश्न अठराशे सत्तावन्नच्या कोल्हापूरच्या उठावाच्या संदर्भात आहे. मित्रांनो कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, अठराशे सत्तावन्नच्या उठावावर हमखास प्रश्न असतो. चला तर ओएफा महाराज आम्हाला पर्याय द्या. बघा ओएफा महाराजांनी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. अ आहे रामजी शिरसाट, नानासाहेब पेशवे, रंगो बापूजी आणि भीमा नाईक. एक मित्रांनो सांगतो, मला प्रश्नाचं उत्तर माहीत नाही. अठराशे सत्तावन्नचा उठाव मी थोडासा अभ्यास केलाय, पण नानासाहेब पेशवे उदाहरणार्थ झाशीची राणी आणि नानासाहेब पेशवे हे विठूरचे होते आणि ह्या दोघांचे गुरु होते तात्या टोपे. त्यामुळे नानासाहेब पेशव्यांचा कोल्हापूरशी काहीही संबंध नाही, ह्यावर मी ठाम आहे. आणि नानासाहेब पेशवे आहे ब, ठीक आहे, आणि ब दोन मध्ये आहे, एक मध्येही आहे आणि तीन मध्येही आहे. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार फक्त अ असण्याची हंड्रेड पर्सेंट शक्यता आहे. याचा करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक चार रामजी शिरसाट. हे कोल्हापूरमधील सत्तावीसव्या रेजिमेंटमधील सैनिकांच्या उठावाचे यांनी नेतृत्व केलेलं होतं आणि यांनी एकतीस जुलैच्या रात्री जो शस्त्रसाठा असतो त्याच्यावरती कब्जा केलेला होता. मात्र ब्रिटिशांनी अतिरिक्त सैन्य फाटा बोलवून सदरचा पूर्ण उठाव दडपून टाकलेला होता. तर रामजी शिरसाट हे कोल्हापूरच्या संदर्भामध्ये आहेत. मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावावर रेग्युलर बेसिसवरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न राहतात, म्हणून तुमच्यासाठी हा थोडासा चार्ट दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी झालेले उठाव, सदरच्या उठावात भारतीयांतर्फे कोणी कोणी महत्वाची भूमिका निभावली आणि ब्रिटिशांतर्फे कोणते अधिकारी तिथं तैनात होते सदरचा उठाव दडपून टाकण्यासाठी. ह्या सदरच्या टॉपिकवरती नोट्स काढून ठेवा आणि एक मार्क पक्का करून टाका. चला तर मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे एम स्वामीनाथन यांच्या संदर्भात. सतरा सप्टेंबरच्या सेशनमध्ये आपण वेगळे वेगळे रिव्हॉल्युशन पाहिले होते. बघा, आपल्या माहितीसाठी तो प्रश्न खाली देत आहे. हरित क्रांती है ना, हरित क्रांती जी अन्नधान्य याच्या संदर्भात येते, निळी क्रांती जी मत्स्य उत्पादनाच्या संदर्भात येते, त्याचप्रमाणे व्हाईट रिव्होल्युशन म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. जर तुम्ही सतरा तारखेचं सेशन पाहिलं नसेल तर वरती I button मध्ये मी लिंक देतो, सगळेजण हा व्हिडिओ पॉज करून तो व्हिडिओ पहा आणि मग ह्या व्हिडिओवर या. तर पहा, प्रश्न आहे स्वामीनाथन यांच्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य हे डॅश डॅश असतं. ओएफा महाराज, कृपया आम्हाला पुढचे पर्याय दाखवा. मला ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही, पण मला एक माहिती आहे, कोरडवाहू शेती म्हणजे जिथं मे बी पाण्याची शक्यता कमी आहे. ठीक आहे, शंभर सेंटीमीटर पेक्षा जास्त व एकशे वीस पेक्षा कमी, दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त. ठीक आहे, तर हंड्रेड पर्सेंट अ आणि क असणार नाही, कारण तिथं पाण्याचं प्रमाणच कमी आहे. तर शंभर आणि दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त असण्याची शक्यता नाहीये. बघा, अ, अ आणि ब आणि फक्त क, म्हणजे हे तिन्ही पर्याय चुकीचे आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार फक्त ड हे बरोबर उत्तर आहे. फक्त अभ्यास महत्वाचा नाही तर लॉजिक महत्वाचं आहे. तर जिथे सरासरी पंच्याहत्तर सेंटीमीटर म्हणजेच शंभर पेक्षा कमी आहे आणि चाळीस पेक्षा जास्त आहे, म्हणून पर्याय क्रमांक ड हे बरोबर उत्तर आहे. तर जिथं पंच्याहत्तर सेंटीमीटर सरासरी पाऊस पडतो त्याला कोरडवाहू शेती असं म्हणतात. चला आपण आता पुढच्या प्रश्नावर जाऊया. मित्रांनो, आपला पुढचा जो प्रश्न आहे तो इकॉनॉमिक्स ह्या टॉपिकच्या संदर्भात आहे. ठीक आहे, की खालीलपैकी कोणते कोणते विधान बरोबर आहेत. अ, भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तवेज एकूण जमा खर्च दर्शवतो. ठीक आहे, भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तवेज राजकोषीय तूट दर्शवतो.
भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज प्राथमिक तूट दर्शवतो आणि भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज परिणामकारक महसुली तूट दर्शवतो. तर बघा, आपण लॉजिकमध्ये पाहिलेलं आहे की जेव्हा शासनाच्या संदर्भात एखादा प्रश्न राहतो, वरतीही पॉझिटिव्ह असा प्रश्न आहे आणि खाली सगळ्या पर्यायांमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. बघा इथे निगेटिव्ह कुठेही उल्लेख केलेला नाही, सगळीकडे पॉझिटिव्ह आहे. पूर्ण शक्यता आहे की चारही उत्तरं बरोबर असू शकतात. ओएफा महाराज, आम्हाला पर्याय दाखवा. पर्याय आहेत फक्त अ आणि ब बरोबर, फक्त ब, क आणि ड आणि वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर आहे वरीलपैकी सर्व, कारण अर्थसंकल्पामध्ये त्याचा जो दस्तऐवज बनतो त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दर्शवाव्याच लागतात, त्याशिवाय तो अर्थसंकल्प पूर्ण होऊ सुद्धा शकत नाही. चला आपण आता आजच्या पुढच्या प्रश्नावर जाऊयात. तर आपला आजचा पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे संघटन से समृद्धी हे अभियान चालवले जाते? दोन हजार बावीसला आणि दोन हजार तेवीसच्या सुद्धा जे P Y Q solving program मध्ये आपण घेतलेलं होतं त्यावेळेला अमृत धरोधर योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ ह्या सगळ्या योजनांबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. त्याच वेळेला संघटन से समृद्धी ह्या योजनेबद्दल पण आपण चर्चा केलेली होती. त्यासाठी तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पहा. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला होता त्यांना हा एक मार्क फिक्स हंड्रेड पर्सेंट मिळाला असेल. आणि हा प्रश्न कंबाईनच्या दोन हजार चोवीसच्या पूर्वाला सुद्धा आला होता. चला ओएफा महाराज, आम्हाला पर्याय दाखवा. प्रश्न आहे, संघटन से समृद्धी अभियान कोणतं मंत्रालय चालवतं? गृह, वित्त, व्यापार, ग्रामीण विकास. बघा उत्तर मला माहित नाही, पण पूर्ण शक्यता आहे वित्त मंत्रालय आणि व्यापार मंत्रालयात संघटन करायची काही गरज नाही. आता गृह मंत्रालयात सुद्धा संघटन ज्याच्यात क्राईमशी रिलेटेड गोष्टी होतात, डेव्हलपमेंटशी रिलेटेड होत नाही, त्यामुळे गृह मंत्रालय सुद्धा चुकीचं असण्याची शक्यता आहे. म्हणजेच हे तीन पर्याय चुकीचे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार ग्रामीण विकास मंत्रालय, कारण त्याच्यात संघटन पण आवश्यक आहे, समृद्धी पण आवश्यक आहे. नुसता अभ्यास नाही, लॉजिकवर सुद्धा आपण ओळखू शकतो. याचं करेक्ट उत्तर आहे ग्रामीण विकास मंत्रालय. संघटन से समृद्धी ही ग्रामीण विकास मंत्रालयाची योजना असून ही दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान च्या अंतर्गत मध्ये चालते. आणि याचा मुख्य उद्देश काय आहे तर ग्रामीण भागातील सर्व पात्र महिलांना स्वयंसहायता गटाच्या, त्याला सेल्फ हेल्प ग्रुप आपण असं म्हणतो, नेटवर्कमध्ये आणणे, म्हणजे सगळ्यांना संघटन करणं, सगळ्यांना एक करणं आणि त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करणं. आपल्याला हे पाहिजे की हा प्रश्न आला का, कारण अठरा एप्रिल दोन हजार तेवीस ला त्याचं लॉन्च केलेलं होतं, म्हणून दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये तो सगळ्यात जास्त चर्चेचा विषय होता, म्हणून कंबाईनच्या दोन हजार चोवीसच्या पूर्वला सदरच्या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे. चला तर मित्रांनो, आजचा आपला पाचवा आणि शेवटच्या प्रश्नावर आपण चलूया. शेवटचा प्रश्न आहे की आफ्रिकन युनियनचे गीत कोणते आहे? म्हणजे जसं आपलं राष्ट्रीय गीत असतं भारताचं, सेम त्याचप्रमाणे. आता हा प्रश्न का आला आहे हे पाहणं जास्त आवश्यक आहे, कारण दोन हजार बावीस ला याला वीस वर्ष पूर्ण झालेले होते आणि त्याच्या एक वर्षाच्या काळामध्ये भारताचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी तिथे दौरा केलेला होता आणि त्यावेळेला तो पूर्ण भारतात आणि आफ्रिकन कंट्रीजमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त चर्चेचा विषय होता, म्हणून प्रश्न आला होता. अत्यंत महत्वाची बाब म्हणजे एक तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे तर दहा सेकंदात त्याचं उत्तर द्या, किंवा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत नाही दहा सेकंदात हा प्रश्न सोडून द्या, पुढच्या प्रश्नावर जा. फक्त अभ्यास महत्वाचा नाही, एक तर माहिती आहे किंवा माहीत नाहीये, विचार करण्यात वेळ घालवू नका, कारण साठ सेकंदांमध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. अभ्यासापेक्षा टाइम मॅनेजमेंट महत्वाचं आहे. तर बघा, OIFA महाराजांनी आपल्याला पर्याय दाखवलेले आहेत. एक, God bless Africa, blessed be the land of Africa, let us all united and celebrate together, ode to joy. मित्रांनो, याचं जे करेक्ट उत्तर आहे ते पर्याय क्रमांक तीन, let us all united and celebrate together. आपण मागे पण एकदा चर्चा केलेली होती, ज्या वेळेला तुम्हाला उत्तर माहीत नाही मात्र लॉजिकवर उत्तर द्यायची गरज आहे, जेव्हा एखाद्या पर्यायाबद्दल जास्त माहिती दिलेली असेल किंवा ते जास्त डिटेल्ड मध्ये असेल किंवा तो पर्याय सगळ्यात मोठ्या शब्दांमध्ये लिहिला असेल तर ते करेक्ट उत्तर असू शकतो. तो लॉजिक इथं लागू होतो. सगळ्यात मोठा पर्याय दिलेला आहे let us all united and celebrate, आणि हेच याचं करेक्ट उत्तर आहे. तर मित्रांनो, एकोणीसशे शहाऐंशी साली ऑर्गनायझेशन ऑफ आफ्रिकन युनिट होतं, त्यांनी याला राष्ट्रगीताचा दर्जा दिलेला होता. दोन हजार दोन मध्ये आफ्रिकन युनियनची स्थापना झाली, ज्याला दोन हजार बावीस मध्ये वीस वर्ष पूर्ण झाली होती आणि म्हणून त्यांच्या आग्रहास्तव भारताचे पंतप्रधानांनी आफ्रिकन युनियनचा व्हिजिट केलेली होती. मित्रांनो, आपण सगळे पाच प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत आणि पाच मिनिटात पाच प्रश्न अटेम्प्ट करायचा प्रयत्न केलेला आहे. चोवीस सप्टेंबरच्या पुढच्या सेशनसाठी हा तुम्हाला एक होमवर्क आहे की एका साईडला क्रिकेटचे स्टेडियम दिलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला ते स्टेडियमची ठिकाणं दिलेली आहेत. I P एलची दोन हजार पंचवीस ची ट्रॉफी आरसीबीने जिंकली आणि त्याच्या सेलिब्रेशनमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि काही लोकांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे येणाऱ्या वर्षी जर क्रिकेटवर दोन हजार चोवीस ला प्रश्न आला होता तर शक्यता आहे दोन हजार पंचवीसच्या कंबाईनच्या किंवा राज्यसेवेच्या परीक्षेला सुद्धा क्रिकेटवर अशा टाईपमध्ये थोडाफार चेंज करून प्रश्न येऊ शकतो. पहिलं आहे Green Park Stadium Kanpur, Holkar Stadium Indore, M A Chidambaram Stadium Chennai, M Chinnaswamy Stadium Bangalore. तर चला आपण आता Officer In First Attemptच्या लायब्ररीमध्ये जाऊया. मित्रांनो, आपल्या ठरलेल्या टार्गेट प्रमाणे आजच्या बावीस सप्टेंबरच्या सेशनमध्ये आपण अभ्यास आणि अभ्यासासोबत लॉजिक जनरेट करण्याचा प्रयत्न करत होतो आणि ते आपण त्याच्यामध्ये सक्सेस पण झालेलो आहे. जर तुम्हाला याचा फायदा झालेला असेल तर एक लाईक आणि तुमच्या कमीत कमी एक मित्रापर्यंत या व्हिडिओचा शेअर करणं एवढा तर मी हक्कानं तुमच्याकडून मागूच शकतो. अजूनपर्यंत तुम्ही Officer In First Attemptच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच्या आज आत्ताच्या आत्ता खाली जाऊन त्याला सबस्क्राईब करा, कारण तुमचं सबस्क्राईब हे माझ्यासाठी ऑक्सिजनचं काम करतं आहे. आणि शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मी आजपर्यंत कधीही दारू सिगरेट पिलेलो नाही, ना कोणतं तंबाखू गुटखा खाल्लेला आहे. तुम्ही आणि तुमचे सर्व मित्र जे तरुण रक्त आहे सगळ्यांना मी नम्र विनंती करतो, तुम्ही सगळे दारू तंबाखू गुटखा ह्यापासून कोसो किलोमीटर लांब राहा, कारण आपल्याला स्वस्थ भारत आणि स्वच्छ भारत घडवायचा आहे. तर चला सगळेजण भेटूयात चोवीस सप्टेंबरला.